महाराज की जय, भवानी. विकास शेठ आगे बढ़ो, शिवसेना.
आमदार आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब, व्यासपीठावर उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बंधू भगिनींचं आजच्या या सुनील तटकरे साहेब येणाऱ्या निवडणुकीमध्ये खासदार झाल्याचंच खऱ्या अर्थाने या ठिकाणी दाखवून दिले. मी सर्व मतदार बंधू भगिनी आणि आलेल्या सभेसाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ओके, चला.
ज्या वेळेला
पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगडच्या भूमीमध्ये, या लाडवली गावामध्ये या ठिकाणी
दिसतच नाही. दोन मिनिटं घेऊ. काल मनसे अध्यक्ष यांनी जा- जाहीर केलंय की मनसेचा पूर्ण पाठिंबा असेल बिनशर्त. तर रायगडमध्ये काय याकडे बघताय आणि रायगडमध्ये मनसे अध्यक्षांच्या सभा होतील का?
Maharashtra प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत महायुतीला पाठिंबा देण्याचं जे काही धोरण त्यांनी जाहीर केलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभारी मानतो. ते राज्यभर प्रचाराचा दौरा करणार आहेत. शेवटी त्यांचं नियोजन राज्य पातळीवरती होणार आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा Maharashtra नवनिर्माण सेनेची ताकद असल्यामुळे महायुतीला पर्यायाने माझ्यासारख्या उमेदवाराला त्याचा नक्कीच फायदा त्या ठिकाणी होईल. मतदानाच्या मध्ये वाढ होईल आणि मोठ्या फरकाने यश मिळवण्यासाठी त्याचा फायदा नक्की होईल.
भाजपच्या वेगळ्या धोरणांमुळे मुस्लिम मतं तुम्हाला पडणार नाहीत असा विरोधकांचा एक प्रचार आहे, तर मुस्लिम मतांबद्दल काय सांगाल?
एक असा की हा अपप्रचार जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केला जातो. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाने नेतृत्व पद्धतीची प्रगती त्या ठिकाणी निश्चितपणाने केलेली आहे. अल्पसंख्याकाच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सुद्धा काही नवीन नवीन योजना भारत सरकारने सुद्धा केल्या. राज्य सरकारने विशेष करून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांच्यामार्फत मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने आर्थिक महामंडळाचा निधी आठशे कोटी रुपयावरती नेला, त्याला सरकारची हमी दिली, त्याच्यातला क्लिष्ट अटी ह्या रद्द करण्यात आल्या. वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय घेतले गेले. मगाशी आपण पाहिलं तर आमदार भरतशेठ गोगावले यांनी याच परिसरातील मोल्यांना किती निधी दिला त्याचंसुद्धा वाचन त्या ठिकाणी केलेलं आहे. अल्पसंख्याक समाज सुज्ञ आहे, तो महायुतीच्या पाठीमागे पर्यायाने माझ्या उमेदवाराच्या पाठीमागे शंभर टक्के राहील असा मला विश्वास आहे.
अ, जनतेची सुनामी येईल आणि ई व्ही एम वगैरे सगळं उडून जाईल आणि मा इंडिया आघाडीचं सरकार येईल असं आनंद गीते म्हणतात, काय सांगा?
एक असं आहे, ते निवडून आले त्यावेळेला ई एमवरती आले, ई व्ही एम होती.
ई व्ही एम पंच्याण्णव सालामध्ये आलं, नव्याण्णव दोन हजार चार सालामध्ये आलं, त्यावेळेपासून ते निवडून आले, त्याला ई व्ही एम योग्य होतं. पराभूत झाले तर ई व्ही एम योग्य नाही. ही जी काय प्रतारणा करण्याची भूमिका आहे, माणूस इतरांना फसवू शकतो, स्वतःच्या मनाला फसवू शकत नाही. पण शेवटी बोलायचंच असेल, विकासाचा कुठला मुद्दा राहिला नाही, वैचारिक मुद्दा कुठला राहिला नाही, अशा पैचा अपप्रचार करण्याच्या वरती आजभर इंडिया आघाडीच्या मार्फत देशभरामध्ये केला जातो आहे, यापेक्षा त्याला काय वेगळं महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
भाजप प्रारंभी आधी ज्या- ज्यांच्यावर घोटाळेबाज किंवा भ्रष्टाचारी म्हणून आरोप करतं, नंतर भाजपच्या संलग्न झाल्यानंतर ते आरोप कसे शिथिल होतात, ही काय भानगड नवीन आहे?
हे असं आपल्याला वाटतं, असं काही नाही आहे. विनाकारण काहीतरी प्रश्न विचारून त्याच्यातनं योग्य ठरू शकत नाही. मला असं वाटतं की स्वायत्त यंत्रणा आहेत, स्वायत्त यंत्रणेचा तपास आहे, या देशामधली न्यायव्यवस्था आहे, त्यामुळे त्या न्यायव्यवस्थेच्या आणि यंत्रणेच्या मार्फत योग्य ती भूमिका त्या ठिकाणी केली जाते.
Okay, thank you.
चला.